जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Rohit Pansare, Rohit Pansare Goat Farm या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता ही तुम्हाला समोर फिमेल दिसत आहे, तर ही आपल्या एकाची पाट आहे. 13 महिन्याची ही पाट आहे, 13 महिने हिचं वय आहे आणि सध्या एक 70-75 किलोच्या आसपास तिचं वजन आहे. आणि तुम्ही बघू शकाल, पुढे या जरा, हिने जस्ट आत्ता 2 दात केलेले आहेत, जस्ट 2 दात केलेले आहेत. तर सध्या बिटलमध्ये बरेच जण फिमेल पहिला पाट ही 4 दात 6 दात होईपर्यंत ठेवते. तर का ठेवतेत? तर तिची जास्त उंची झाली पाहिजे, जास्त तंदुरुस्त झाली पाहिजे वगैरे अशी अनेक प्रत्येकाचा वेगवेगळा माइंडसेट आहे, अनेक कारणं असतात. पण शेळी ही कुठली चांगली की जिने 2 वेतामध्ये अंतर कमी असलं पाहिजे, जिचं दूध चांगलं असलं पाहिजे आणि पिल्लं देण्याची, जास्तीची पिल्लं देण्याची क्षमता जास्त असली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस एखाद्या फिमेलमध्ये असतात त्यावेळेस ती उत्कृष्ट शेळी असं समजून जायचं, ना की जी खूप उंच आहे आणि तिचे कानच एवढे लांब आहेत आणि अजून बाकी काय बरंच काय काय चाललंय ट्रेंडनुसार जे काही वेगवेगळे बदल येतात, यापेक्षा 2 वेतामधील अंतर कमी, जास्तीची पिल्लं देण्याची तिची कॅपॅसिटी आणि चांगलं दूध, ह्या 3 गोष्टी ज्या फिमेलमध्ये आहेत अशी फिमेल उत्कृष्ट अशी समजली जाते. आता ही फिमेल आपण 3 महिन्याची असताना नात्यापुतेला दत्ता काळे यांना 50,000 रुपयाला ही पिल्लू दिलं होतं आपण 3 महिन्याचं असताना. त्यावेळेस असं ठरलं होतं, ते काळेसाहेब आम्हाला म्हणले की 2 फिमेल दिले होते आपण 1 लाख रुपयाला त्यांना. त्यावेळेस म्हणले 2 फिमेलसाठी आम्ही काय मेल घेऊ शकत नाही, ह्या ज्यावेळेस भरायच्या असतील त्यावेळेस परत आम्ही तुमच्याकडनं भरून द्या. तर त्यावेळेस आपण त्यांना हो बोललो होतो. तर हिचं 13 महिने वय झालेलं आहे आणि हिची सगळी बॉडी कंडिशन पाहता आणि ही दोन दात लावलेले आहेत. तर आम्ही असा निर्णय घेतला, ही जर आम्ही अजून 6 महिने होल्ड केलं हिला तर ही लगभग आता एक 38च्या आसपास हिची उंची आहे. अजून हिला जर 6 महिने आम्ही क्रॉस नाही केली तर ही 42 पर्यंत आरामशीर जाईल. 4 इंच 3 इंच 41-42 हाईट हिची होईल. पण 41-42 हाईट करणं हे महत्त्वाचं आहे का तिच्यापासून जास्तीचं उत्पन्न घेणं, चांगलं उत्पन्न घेणं आणि दुधाची क्षमता असणाऱ्या हिच्यापासून पाटी तयार करणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्याचा शेळी पालकांनी विचार केला पाहिजे. काय झाले, कोणीतरी म्हणायचं की ही इतकी उंच असली म्हणजे भारी, असं बिलकुल नाही आहे. मी नवीन शेळी पालक मित्रांना सांगतोय, ज्यांनी 1 वर्ष 2 वर्षापासून सुरुवात केली आहे आणि ज्यांना सुरुवात करायची अशांना सांगतो, ज्या पाठीचं वजन 50 किलो प्लस होईल आणि तिने ॲटलिस्ट कमीत कमी 2 दात लावलेले पाहिजे. 2 दाताच्या आतमध्ये जर तिचं वजन 50 प्लस असेल तरी ती क्रॉस नाही केली पाहिजे. कमीत कमी तिचे 2 दात झालेले पाहिजे. तर आता तुम्ही बघताय हिने 2 दात केलेले आहेत आणि हिचा बॉडी स्कोर जर बघितला तर अत्यंत हट्टीकट्टी धष्टपुष्ट आहे. 70-75 किलोच्या आसपास वजन आहे आणि आपल्या एकाची ही पाट आहे. आणि दुसरं हिला लवकर क्रॉस करण्याचं अजून एक कारण असं की एकाच्या पाठी दूध किती देतात. जो काय बी पाठीमागून आपण ऐकीव आलेलो आहेत की मेलची आई जर जास्त दूध देणारे असेल तर त्या मेलपासून तयार होणाऱ्या पाटी ह्या पण जास्त दूध देतात. तर हे आपण ट्रायल अँड टेस्टेड करणार आहे. कोणी काय सांगतं ह्याच्यापेक्षा आपण स्वतः एक्सपिरियन्स करणार आहोत, स्वतः ते गोष्टी आपण अनुभवणार आहोत आणि स्वतः त्यावर प्रयोग करणार आहोत आपल्या फार्मवरती. तर श्री दत्ता काळे यांची अतिशय उत्कृष्ट अशी फिमेल आहे. तर हिची आई तुम्हाला दाखवतो मी. तर आपल्या फार्ममधली सगळ्यात जास्त दूध देणारी ही काली, हिचं नाव काली आहे, ही हिची आई आहे. तर तुम्ही जर बघितलं तर ही कालीची हाईटसुद्धा एक 38च्या आसपास आहे. तिच्या चेहऱ्याची कानाची ठेवून बघा तुम्ही आणि तिचीच ही पाट आहे. हिचं गुणगुण असं नाव त्यांनी ठेवलेलं आहे. तर बघू शकता चेहरा, शिंग वगैरे. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेस आपण स्पर्धा आयोजित केली होती, बिटल स्पर्धा, त्यावेळेस मुद्दामहून ही पाट आपण त्यावेळेस स्पर्धेमध्ये आणली नव्हती. त्याच्या पाठीमागं अनेक कारण आहे. स्पर्धा माझ्या गावात असल्यामुळं असं वाटायला नको की बरेच काय काय नाही का निर्णय होतील ते कसे काय, त्यामुळे ही आपण पाट आपण आणली नव्हती. तर सध्या ह्या पाटीचं आपण इथं त्यांनी 2 दिवसापूर्वी सोडलेलं आहे आपल्या फार्मवर. आता ही क्रॉस करून आपण एक 5-6 महिने हिची वाट बघायची, पिल्लं कशी देती. दुसरी गोष्ट, हा इनब्रीडिंग करतोय आपण, हिच्या वडिलाकडूनच हिला क्रॉस करतोय. तर त्या बाबतीत पण बरेच काय काय आहेत, प्राणी कसे जन्माला येतात काय वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण ट्रायल अँड टेस्टेड करणार आहोत आणि त्याच्यातून काय परिणाम येतात, पिल्लं कशी येतात, प्लसमध्ये येतात, रेग्युलर राहतात का मायनसमध्ये येतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण हे पोहोचवणार आहोत. तर 2 दातावर शेळी भरली, पाट भरली पाहिजे का नाही भरली पाहिजे, तिचं वजन किती असलं पाहिजे, या बाबतीत तुमचं काय मत आहे, तुम्ही तुमच्या फार्मवर कसं करताय, किती दिवस फिमेल होल्ड करताय, जास्त दिवस होल्ड केली फिमेल जेवढी मोठी होईल तेवढं तिचा 2 वेतामधील अंतर वाढत जातं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत समोरून बघितल्यात. तर तुमच्या फार्मवर तुम्ही कसं नियोजन करताय हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जे नवीन शेळी पालक आहेत त्यांच्यापर्यंत पोचवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.